अजितदादा पवार यांना धुळे जिल्ह्याचा साश्रू नयनांनी निरोप, मुडावदच्या त्रिवेणी संगमावर अस्थि विसर्जन. अनधिकृत दर्ग्याच्या बांधकामासंदर्भात प्रभा परदेशी यांच्या नेतृत्वात नागरिकांची मनपाकडे लेखी तक्रार. बाभळे एम I D सीत भूसंपादनाचा पेच, मोबदला न मिळाल्याने वाघाडी बुद्रुकचे शेतकरी आक्रमक. आणि संत नरहरी महाराज यांच्या सातशे चाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त सुवर्णकार समाजातर्फे धुळे शहरात अभिवादन. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे अस्थिकलश दर्शन आणि विसर्जन सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण धुळे जिल्ह्यात शोककळा पाहायला मिळाली. आपल्या लाडक्या नेत्याला अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून जनसागर लोटला होता. अस्थिकलश दर्शनाची सुरुवात धुळे शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या राजवाडे संशोधन मंडळ येथून झाली. समाजाच्या सर्व स्तरातील नागरिक आणि राजकीय नेत्यांनी अजितदादांच्या स्मृतींना अभिवादन केलं. त्यानंतर दत्तमंदिर चौक येथून अस्थिकलश यात्रेला भव्य स्वरूपात सुरुवात झाली. ही यात्रा नगाव, देवभाने, कापडणे फाटा आणि सोनगीर या मार्गाने पुढे सरकत गावोगावी नागरिकांनी अत्यंत भावूक होऊन आपल्या लाडक्या नेत्याचं दर्शन घेतलं. अस्थिकलश यात्रा बाभळे फाटा, नरडाणे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक आणि वारुळ येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात पोहोचली असता कार्यकर्त्यांनी प्रचंड गर्दी केली होती. बेटावद बस स्थानक परिसरातून मार्गक्रमण करताना वातावरणात हळहळ व्यक्त होत होती. अजितदादा अमर रहेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. यात्रेचा अंतिम टप्पा शिंदखेडा तालुक्यातील मुडावद येथील पवित्र त्रिवेणी संगम येथे संपन्न झाला. कपिलेश्वर महादेव मंदिर परिसरात मंत्रोच्चाराच्या आणि साश्रुनयनांच्या साक्षीनं अजितदादांच्या अस्थींचं विसर्जन करण्यात आलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस ग्रामीण व शहर पदाधिकारी तसेच जिल्ह्यातील शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या विसर्जन सोहळ्याने एका लोकनेत्याच्या राजकीय आणि सामाजिक प्रवासाचा हा टप्पा अत्यंत भावपूर्ण वातावरणात पूर्ण झाला.
पवार अत्यंत संघर्ष योद्धा आज संपूर्ण महाराष्ट्र हळहळ व्यक्त करतो आहे. त्यांच्या निधनामुळे असंख्य कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आपला नेता गमवावा लागलेला आहे. प्रशासकीय अनुभव असलेली, शिदोरींची अनुभव असलेला हा नेता याच्या यांच्या निधनामुळे महाराष्ट्राचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. अशा नेत्याचं आज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये अस्थिकलश विसर्जनाचा कार्यक्रम आम्हाला देण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्याचा शेतकरी राजा कायम बारमाही शेती त्याने करावी, पाणी माझं नदीमध्ये अडून शेतापर्यंत जावं ही भूमिका होती आणि त्या माध्यमातून हे बॅरेजेस झाले होते. तापीचे सर्व बॅरेजेसवर अजितदादांचं फार मोठं योगदान आहे आणि आज दुर्दैवाने त्याच पाण्यामध्ये अजितदादांचं या ठिकाणी अस्थिकलश आम्ही विसर्जित केलं आहे. मन आमचं दाटून आलेलं आहे, वेदना आम्ही शब्दामध्ये मांडू शकत नाही, पण नशिबापुढे नियतीपुढे आज आम्हाला या ठिकाणी अस्थिकलश विसर्जित करून आम्ही दादांचं या ठिकाणी नमस्कार घेतलेला आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
सामाजिक कार्यकर्त्या प्रभा रामधार परदेशी यांच्या नेतृत्वात वलवाडी येथील प्रभाग क्रमांक सातमधील स्थानिक नागरिकांनी धुळे महानगरपालिकेचे आयुक्त यांच्याकडे अनधिकृत दर्ग्याच्या बांधकामासंदर्भात लेखी तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार संबंधित व्यक्तींनी कोणतीही परवानगी न घेता खुल्या जागेत हिरव्या चादरी टाकून अंदाजे चारशे ते पाचशे चौरस फूट क्षेत्रावर अनधिकृत बांधकाम केलं आहे. हे कृत्य महानगरपालिकेच्या नियमांचं स्पष्ट उल्लंघन असून सार्वजनिक वापरासाठी राखीव असलेल्या जागेवर अतिक्रमण करण्यात आलं आहे. या बेकायदेशीर अतिक्रमणामुळे परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असून सार्वजनिक मोकळ्या जागेचा वापर बाधित झाला आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांनी महानगरपालिका प्रशासनाकडे मागणी केली आहे की या ठिकाणी तातडीने पाहणी करून हिरव्या चादरींसह केलेले बेकायदेशीर बांधकाम त्वरित हटवावे आणि संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी. यावर धुळे महानगरपालिकेच्या आयुक्त यांनी आश्वासन दिलं की अतिक्रमण विभागामार्फत पोलीस बंदोबस्तात अनधिकृत बांधकाम निष्कासित करण्यात येईल. निवेदन देताना सामाजिक कार्यकर्त्या प्रभाजी परदेशी, ॲडव्होकेट प्रवीणकुमार परदेशी, रवींद्र चौधरी, दीपक जावरे, देवदत्त पाटील, जितेंद्र देवरे, दादा पाटील, प्रमोद चोपडेकर, योगेश जगताप, सुनील खोंडे, संदीप पाटील, स्वप्नील पाटील, साहेबराव ठाकरे, राहुल मोरे, संदीप देवरे, भानुदास देवरे, सविता बागुल, हरीश पाटील, दीपक कोळी, प्रवीण शर्मा आदी नागरिक उपस्थित होते.
मी सर्व वलवाडी येथील रहिवासी आहोत. मी प्रभाजी रामदास परदेशी. मागे सहा ते आठ महिन्यापासून जी साई सिटी येथील वलवाडी येथील जी साई सिटी आहे तिथे साई सिटीची जो ओपन प्लेस आहे चौदा ऑब्लिक वन ऑब्लिक वन तिथे काही लोकांनी दर्गा बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तिथे अजून त्यांनी भीतीचे वातावरण निर्माण केलेले आहे. आणि मागे साई सिटीच्या लोकांनी तिथे निवेदन दिले असता तो काही कारणास्तव तो काम थांबला होता, पण आज आम्ही धुळे महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष आयुक्त साहेबांना भेटलो असता त्यांनी आज आम्हाला त्या जागेला मोडण्याचा उद्या परवामध्ये ते डिमॉलिश करण्यासाठी पोलीस प्रशासनाला सोबतीला घेऊन ती डिमॉलिश करून देणार आहे. म्हणून आम्ही धुळे महानगरपालिकेचे आयुक्तांचे व सर्व आमच्या साई सिटीच्या लोकांचे आम्ही आभार व्यक्त करतो की आज जी अनधिकृत दर्गा उभी राहिली होती ती आम्ही मोडीस काढत आहोत आणि त्याबद्दल आम्ही धुळे महानगरपालिकेचे जी अनधिकृत होती त्याच्यासाठी साहेबांनी आम्हाला सहकार्य केलेले आहे, त्यामुळे आम्ही सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
धुळे जिल्ह्यातील बाभळे एम I D सीसाठी होत असलेल्या भूसंपादनाचा विषय आता चांगलाच तापला असून वाघाडी बुद्रुक येथील शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या कथित दडपशाही विरोधात आक्रमक पवित्रा घेतला आहे. गेल्या पस्तीस वर्षांपासून जमिनींचा योग्य मोबदला न मिळाल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत जमिनीचा ताबा न देण्याचा ठाम निर्धार केला आहे. विशेषतः गट नंबर एकशे पाच आणि एकशे सहामधील शेतकऱ्यांनी असा आरोप केला आहे की कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना किंवा कायदेशीर मोबदला न देता प्रशासन बळजबरीने जे सी बी आणि इतर यंत्रणेच्या साहाय्याने जमिनी ताब्यात घेण्याचा प्रयत्न करीत आहे. यामुळे परिसरात तणावाचं वातावरण असून पिढ्यानपिढ्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. या प्रश्नी शेतकरी नेते अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी एकवटले असून त्यांनी थेट आत्मदहनाचा इशारा प्रशासनाला दिला आहे. आमच्या हक्काच्या जमिनीवर एम I D सीने अन्यायकारक कब्जा करू नये, अन्यथा आम्ही उपोषण आणि वेळप्रसंगी प्राणत्याग करण्यास मागे हटणार नाही, अशी भावना पीडित शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पस्तीस वर्षांपासून प्रलंबित असलेला हा भूसंपादनाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने हस्तक्षेप करून शेतकऱ्यांशी संवाद साधावा, अशी मागणी केली जात आहे. जोपर्यंत प्रत्येक बाधित शेतकऱ्याला कायद्यानुसार मोबदला मिळत नाही तोपर्यंत एम I D सीच्या एकाही अधिकाऱ्याला पाऊल ठेवू देणार नाही, असा इशारा दिल्याने हा लढा आता अधिक तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.
माझं नाव सुनील लिंबा दीक्षित, वाघाडी बुद्रुक, राहणार वाघाडी बुद्रुक. हा गट नंबर एकशे पाच आहे. एकशे पाच गट नंबरमध्ये आम्हाला शासनाने कुठलाही मोबदला दिलेला नाही. शासन असं दडपशाही करत आहे बुवा, हा जमीन मालका हक्कीप्रमाणे आम्ही आज कापूस इथं लावलेला आहे. जर या कापूस इथं लावलेला आहे तर शासन कुठल्या पद्धतीने ही जमीन ऐकवार करत आहे? हां, ही ज्या शासन ही जमीन ऐकवार कुठल्या पद्धतीने करत आहे? शेतकरीला मोबदला न मिळता तर ही जमीन दादागिरीमध्ये जे सी बी लावून, कोकलेन लावून इथे ऐकवार करून कंपाऊंड करत आहे. जर अशा शासनाच्या विरोधात आम्ही आज आजपर्यंत बऱ्याच वर्षा पस्तीस वर्षापासून आम्ही या पैशापासून वंचित आहे. तर हा गट या शासनाने या शेतकऱ्यांप्रमाणे प्रत्येकाच्या शेतकऱ्यावर शेतकऱ्यांना हा प्रत्येक शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. अशा शेतकऱ्यांना ताबडतोब या शासनाने निर्णय घेऊन प्रत्येकाच्या शासनाशी संपर्क, शेतकऱ्यांशी संपर्क साधून या शेतकऱ्यांना बोलून यांच्याशी संवाद साधून या शेतकऱ्यांचे म्हणणं काय आहे ऐकावं, मगच आम्ही शासनाला ही जमीन ताब्यात देणार आहे, नाहीतर आम्ही देणार नाही. एम I D सीने ही जमीन ऐकवार कुठल्या पद्धतीने केलेली आहे? हा दडपशाहीमुळे हा कारभार चाललेला आहे. शासन जर असे जर कारभार करत असेल तर या एम I D सीमध्ये या अशा शेतकऱ्यांना कुठल्या पद्धतीने न्याय मिळणार न्याय मिळणार आहे? जर आम्हाला जर शासन पैसे देत नसेल तर आम्ही ही जमीन आम्ही देणार नाही. आणि जर शासनाने दबाव केला आम्ही इथे आमर उपोषण करू, नाही तर आत्म शेतकऱ्यांवर जर अन्याय होत असेल तर आम्ही आम्ही सर्व शेतकरी जिथे म्हणणार तिथे येऊ, लढा द्यायला आम्ही तयार आहे. हमारी मांगे पुरी.
धुळे जिल्ह्यात जन्माला आलेलो अनिल विश्राम पाटील शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झगडणारा आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारा अनिल पाटील.
आपल्या या धुळे जिल्ह्यामध्ये भूसंपादनाचा हा भोंगळ कारभार आजपासून नाही, पस्तीस वर्षापासून चालत आलेला आहे. या जिल्ह्याला असा एक नेता मिळाला नाही शेतकऱ्यांच्या भूसंपादित जमिनीला न्याय मिळवून देण्यासाठी. आज बिचारे माझ्या आजीसारखे, हे माझ्या आजोबासारखे एवढे वय सत्तर सत्तर वर्षाचे वय झालं, तोपर्यंत जर कधी त्या शेतकऱ्यांना न्याय मिळत नसेल, त्यांची जमीन भूसंपादन झालेली आहे का नाही झालेली आहे, त्यांना एक नोटीस नाही, त्यांना एक काही कळवण्यात आलेलं नाही आणि त्यांच्या पन्नास पन्नास एकर जमीन, साठ साठ एक एकर जमीन जर कधी तुम्ही डायरेक्ट दादागिरीने घेत असाल, एम I D C त्यांना पैसा देत नसाल आणि त्या जमिनी जर कधी एम I D C ज जबरदस्तीने घेत असाल, त्या बिचारांच्या पोटा पाण्याच्या जमिनीवर उदरनिर्वाह करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी जर कधी श एम I D C, शासन, कलेक्टर, प्रांत, भूसंपादन अधिकारी पस्तीस पस्तीस वर्ष जर झोपलेले असतील तर या शेतकऱ्यांना न्याय कोण देणार? परंतु आता शेतकरी जागे झालेला आहे. आता धुळे जिल्हा जागे झालेला आहे. भूसंपादनाच्या ज्या शे ज्या जमिनी आहेत, भूसंपादनाचा जो भोंगळ कारभार आहे, याच्यासाठी लढा देणारा अनिल पाटील हा पैदा झालेला आहे. आणि
Mee Maharashtra न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
सुवर्णकार समाजाचं आराध्य दैवत संत नरहरी महाराज यांच्या सातशे चाळीसव्या पुण्यतिथीनिमित्त सुवर्णकार मंगल कार्यालयातील त्यांच्या पुतळ्याला व महानगरपालिकेतील स्मारकाला तसेच आग्रा रोडवरील सुवर्णकार संघटनेतर्फे प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी mahapaur चंद्रकांत सोनार, सुनील तात्या देवरे, नितीन विस्पुते, जगदीश देवपूरकर, महेंद्र विस्पुते, अजय नाशिककर, अरुण दुसाने, गोपाल सोनवणे, चेतन जडे, जीवा थोरात, यशराज देवरे, राकेश गाळणकर, रविराज सोनार, हेमंत बाविस्कर, जयश्री विस्पुते, ममता देवरे, हर्षदा जडे, पूनम अहिराव, अपर्णा सोनार, नगरसेविका वैभवी दुसाने, उर्मिला मोरे, सुनंदा विस्पुते यांच्यासह सुवर्णकार समाजाचे नागरिक आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे सुवर्णकार युवक संघटना धुळे जिल्हा आणि सुवर्णकार समाज, श्री संत नरहरी महाराज स्मारक समिती, आमच्या समाजाच्या सर्व सुवर्णकार युवक संघटनेच्या शाखा आणि महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादाप्रमाणे याही वर्षी संत नरहरी महाराजांची पुण्यतिथी साजरी करण्यात आलेली आहे. सकाळी गल्ली नंबर पाच या ठिकाणी संत नरहरी महाराज मूर्तीचे पाद्यपूजन करण्यात आले, महाआरती करण्यात आली. त्यानंतर आता स्मारक समितीमध्ये या ठिकाणी पाद्यपूजन करण्यात आले, हार हार अर्पण करण्यात आला आणि महाआरती करण्यात आली. यानंतर कारागीर संघटनेचा आग्रोळला एक कार्यक्रम आहे, त्या ठिकाणी प्रतिमा पूजन आहे, तिथे सुद्धा आरती आहे. नाना या तिथे आहे. आणि संध्याकाळी या ठिकाणी साडेपाच वाजता मिरवणूक निघणार आहे आणि संध्याकाळी सात वाजता जे आमच्या सुवर्णकार समाजाचे जे नवनिर्वाचित नगरसेवक निवडून आले धुळे, पारोळा, एरंडोल, जळगाव, शिरपूर, शिंदखेडा, तर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. त्यानंतर मग साडेआठ वाजता भंडाऱ्याचा कार्यक्रम आहे. असा आज दिवसभरात भरगच्च कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केलेला आहे.
मी महेंद्र मधुकर विस्पुते, कारागीर संघटना सुवर्णकार कारागीर संघटना उपाध्यक्ष. आज संत नरहरी महाराजांची सातशे चाळीसवी पुण्यतिथी साजरी होत आहे. आज सकाळी सुवर्णकार भवन येथे संत नरहरी महाराजांचे प्रतिमा पूजन करण्यात आले. तसेच संत नरहरी महाराज स्मारक महानगरपालिका येथेही संत नरहरी महाराजांच्या पुतळ्यांचे पूजन करण्यात आले. त्याचप्रमाणे आता तारगल्ली सराफ बाजार धुळे येथे सुवर्णकार कारागीर संघटनेतर्फे संत नरहरी महाराजांचे पूजन करण्यात आलेले. नंतर संध्याकाळी पाच वाजता संत नरहरी महाराज स्मारक येथून महाराजांची भव्य दिव्य ही मिरवणूक निघणार आहे. ती स्वच्छ टाकी मार्गे नदी किनारी स्वामी समर्थ मंदिर तसेच आग्रा रोड गांधी पुतळा मार्गे नाशिककर सराफाचे येथे स्वागत. त्यानंतर तारगल्ली सराफ बाजार येथे सर्व सुवर्णकार कारागीर बंधू भगिनींना थंडगार एक बदाम शेकचे बदाम शेकचे वाटप करण्यात आले. सर्व सुवर्णकार भाविकांनी या भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये हजर राहावे ही सगळ्यांना नम्र विनंती. बोला.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.